आपला YouTube channel golden food recipes and व्लॉग्समध्ये आज आपण बनवतोय आप्पे. तर त्याच्यासाठी आपण 2 कप रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत आणि डाळी आपण काही घेतलेल्या आहेत. 1/3 मसूरची डाळ आपण घेतली आहे, 1/3 मुगाची डाळ, 1/3 चण्याची डाळ आणि 1/3 उडीद डाळ आपण घेतलेली आहे. सगळे जिन्नस एका मोठ्या भांड्यामध्ये आपण भिजत घालणार आहोत. तर हे चांगले 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, मेथीदाणे घातले ते एक छोटा चमचा त्याच्यामध्ये. आता हे सर्व जिन्नस चांगले 2-3 पाण्याने धुवून घेतल्यानंतर आपल्याला दिवसभर म्हणजे कमीत कमी 6 ते 7 तास भिजत ठेवायचे आहेत. तर मी सकाळी 9 वाजता भिजत घालते, तर 6-7 तासानंतर आपण ते चांगलं मिक्सरला बारीक दळून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मिरची पावडर केलेली आहे, तर त्याच्यामध्येच मी हे आपले तांदूळ आणि डाळ दळून घेणार आहे. 7 तास झालेले आहे, त्याच्यानंतर मी आता दळून घेते. मिक्सरचं भांडं तुम्हाला मिरची पावडरचं दिसत असेल, आपण मिरची पावडर केली होती त्याच्यामध्ये. एकदम बारीक दळून घ्यायचं आहे आणि पाणी घालायचं आहे. तर ते पाणी आपण ज्याच्यामध्ये डाळ तांदूळ भिजवलेलं पाणी आहे ते पाणी नाही घालत, मी दुसरं पाणी घालते. आणि आता याच्यामध्ये आपण थोडेसे पोहे देखील भिजत घालून ठेवलेत. तोपर्यंत बाकीचे डाळ तांदूळ दळून घेतले. पोहे भिजले की ते देखील त्याच्याबरोबर वाटून घ्यायचे थोडेसे. तर सर्वच डाळ आणि तांदूळ आपण वाटून घेऊयात. खूप पातळ आणि खूप घट्टही आपलं मिश्रण नको आहे. जर एखादी बॅच पातळ झाली तर दुसरी बॅच घट्ट दळून घ्यायची चांगली. तर तुम्ही बघू शकता. आणि मग नंतर व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर पहिली बॅच थोडीशी पाणी जास्त झालं होतं, पातळ झाली होती, म्हणून दुसरी बॅच मी घट्ट दळून घेतलेली आहे कमी पाणी घालून. तर सर्वच आता आपण हे कुकरमध्ये घालून घेतलेलं आहे. हे पीठ जे आपलं तयार झालं आहे मिश्रण, तर ते मी कुकरमध्येच आता रात्रभर असंच ठेवणार आहे. झाकण व्यवस्थित लावता येतं म्हणून कुकरमध्ये ठेवूयात आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं, कारण एखाद्या बॅचमध्ये पाणी कमी जास्त झालेलं असतं म्हणून. आता तुम्ही इथे बघू शकताय मिश्रणमध्ये झाकण लावायच्या अगोदर मी एक हिरवी मिरची घातलेली आहे, बॅटर चांगलं फर्मेंट होण्यासाठी. आणि उबदार जागेवरती रात्रभर आपण हा कुकर ठेवला होता. तर आता आपण सकाळी बघतोय तर छान मस्त हे फुगून वरती आलेलं आहे. तर ही जी हिरवी मिरची आपण घातली होती ती पहिल्यांदा आपण काढून बाजूला घेऊयात. आणि आता मी तुम्हाला दाखवते जवळून, मस्त हे फ्लफी झालेलं आहे चांगलं. चला पळीने आता आपण चेक करूयात. तुम्ही बघू शकताय मस्त हलकं फुलकं झालेलं दिसतंय. हे पहा, मस्त छान फुगून वरती आलेलं आहे, चांगलं आंबलेलं आहे बॅटर. तर आता त्याला चांगलं मिक्स करून घेऊयात. आता याच्यामध्ये आपण मीठ आणि चिली फ्लेक्स घालणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही भाज्या किसून घालू शकता, जसं की कांदा, गाजर घालू शकता, शिमला मिरची, बीटरूट किसून घालू शकता. मुलं ज्या भाज्या खात नाही त्या भाज्या या आप्पेमध्ये घालून तुम्ही मुलांना भरवू शकता. तर मी इथे चवीनुसार मीठ आणि चिली फ्लेक्स घालते फक्त आणि चांगलं मिक्स करून घेऊयात. बाजूला आता आपण आप्पे पात्रामध्ये पटापट काढून घेऊयात, कारण हे आप्पे बनवायला वेळ लागतो. तर चला, मिश्रण आपलं छान असं तयार झालेलं आहे आणि सर्वच मिश्रणामध्ये मी मीठ घातलेलं आहे, कारण मी सर्वच आता वापरणार आहे. तुम्हाला जेवढं वापरायचं त्यावेळेस तेवढंच मीठ घालायचं, नाहीतर मग ते नंतर खराब होतं. तर चला, साईडने पहिल्यांदा आपण सोडून घेऊयात आणि मध्ये नंतर सोडायचे. आणि जे आप्पे आपण पहिल्यांदा घातलेले आहेत ना त्याच सिक्वेन्सने ते पलटी देखील करायचे. तर सगळेच आप्पे आता घालून घेतले. आप्पे घालायच्या अगोदर आपण त्याला तेल लावलं होतं भांड्याला. आता त्याच्यावरती आपण झाकण ठेवूयात आणि 1.5-1 मिनिटानंतर आपण त्याला चेक करूयात. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे, कारण हे नॉनस्टिकच आहे आप्पे पात्र, तर ते वाफेवरती झटपट तयार होतात. तर 1.5 मिनिटानंतर मी आता चेक करते, चांगले भाजले गेलेले आहेत एका बाजूने, तर दुसऱ्या बाजूने आपण भाजून घेणार आहोत. तर पलटी करून घेऊयात. फोकच्या साहाय्याने, चमच्याच्या दांड्याच्या साहाय्याने किंवा सुरीच्या टोकाच्या साहाय्याने पटकन पलटी होतात. हाताने करायलाही करू शकतो, पण चटके बसतात, गरम असतात खूप. आणि आता पुन्हा दुसरी बाजू शेकून घेण्यासाठी झाकण ठेवायचं. 1.5-2 मिनिटानंतर मस्त तयार होतात. तर आता मी एक एक काढत बसण्यापेक्षा कपड्याने पकडून आप्पे पात्रच पकडून घेते. चटके बसतात तरी देखील खूप गरम झालं आहे आणि सगळेच काढून घेतले. तुम्हाला मी जवळून दाखवते, छान असे मस्त कलर आलेला आहे त्यांना. तर चला दुसरी बॅच देखील घालून घेऊयात. तेल लावलेलं थोडंसं आप्पे पात्राला आणि मग जेवढे बसतील तेवढे आता आपल्याला ते घालून घ्यायचे आहेत. आणि हे मिश्रण घालताना थोडंसं कमीच घालायचं, कारण जसे आप्पे फुलतात तशी त्याला जागा लागते, म्हणून थोडंसं कमी घालायचं. आणि आता पुन्हा झाकण ठेवूयात 1.5-1 मिनिट. मंदच गॅस, मी गॅस बंद केला होता ॲक्च्युली आप्पे पात्र काढून घेतलं त्यावेळेस. तर आता आप्पे घालून झाल्यानंतर मी ते चालू केलं आहे, झाकण ठेवलं. 1.5-1 मिनिटानंतर आपण चेक करूयात. तोपर्यंत एक आप्पा मी तुम्हाला तोडून दाखवते. मस्त आतमध्ये छान असा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता.
तर चला आता सगळेच आप्पे आपल्याला करून घ्यायचे आहेत. बराच वेळ लागतो, तर हे आप्पे घालून झाले की तुम्ही दुसरं काम करून घेऊ शकता. आणि खूपही जास्त गॅसपासून लांब गेलं तर ते जळू देखील शकतात म्हणून. तर चला आता मी ही दुसरी बॅच देखील मस्त पटापट करून घेतली आहे. छान असे हे मिश्र डाळींचे आप्पे सकाळी सकाळी नाश्त्यासाठी आपण बनवतोय. मुलांना डब्यामध्ये देखील तुम्ही हे देऊ शकता. छोट्या मुलांना मस्त डब्यामध्ये छान लागतील आणि तुम्ही जर भाज्या घातल्या त्याच्यामध्ये तर मुलांच्या पोटामध्ये भाज्या देखील जातील. फक्त प्रत्येक बॅच घालताना थोडंसं तेल लावून घ्यायचं एकदा, खूप जास्त नाही, थोडंसंच, कारण नॉनस्टिक आप्पे पात्र आहे तर जास्त तेलाची गरज पडत नाही. आणि बाकीचं मग किचनवरचा पसारा तुम्ही आवरू शकता. आप्पे जोपर्यंत तयार होत आहेत तोपर्यंत फक्त 1.5-1 मिनिट झाला की त्यांना पलटी करून घ्यायचं, नाही तर मग चांगलेच क्रिस्पी होतात ते. माझ्याकडनं एक बॅच चांगलीच क्रिस्पी झाली होती. तर चला आता या आप्प्यांसाठी खाण्यासाठी आपण एक चटणी देखील बनवूयात. सगळे आप्पे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. एका वेळेस काही छोटंच आप्पेपात्र आहे, 6च आप्पे तयार होतात. तर तुम्हाला मी दाखवते मस्त जवळून असे झालेले आहेत आप्पे. तर चला मस्त चटणी बनवूया त्याच्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर माझ्याकडे ओलं खोबरं नाही तर मी सुकं खोबरं घेतलेलं आहे भरपूर, अर्धा नारळ चांगला लसूण घेतलेला आहे, 10-12 पाकळ्या आणि 2 इंच आल्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेत. आता पहिल्यांदा हे सुकंच फिरून घेऊयात. सुकं खोबरं आहे म्हणून पहिल्यांदा फिरून घ्यायचं, पाणी न घालता. आता त्याच्यामध्ये मी एक छोटासा कांदा आणि पुदिना तो देखील चांगला धुवून घेऊयात. मस्त हिरवागार पुदिना आणि कोथिंबीर देखील मी धुवून घेते. आता कोथिंबीर घालताना त्याचे देठ आहेत ते देखील याच्यामध्ये घालायचे आहेत, चटणीमध्ये छान लागतात मस्त. आणि कोथिंबीर घालताना मी तुकडे करून घातलेले आहे, धुवून घेतली पहिल्यांदा आणि मग तुकडे केले म्हणजे पटकन फिरले जातात. आता मीठ घालताना मी साधं मीठ, काळं मीठ, सेंधव मीठ असे मीठ विचार करून थोडे थोडे घातलेले आहेत सगळे. मस्त चविष्ट चटणी लागते त्याच्यामुळे. तर याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे ताजं दही आणि दह्यासोबत मी इथे लिंबू देखील पिळणार आहे, पण थोडीशी आंबट होते चटणी. जर तुम्हाला जास्त आंबट नको असेल, तिखट आंबट, तर तुम्ही लिंबू किंवा दही स्किप करू शकता. लिंबू स्किप केलं तर मग दही घालायचं, दही जर नसेल तर लिंबू घालू शकता. तर मी दोन्ही घातलेलं आहे. मस्त तिखट आंबट चटणी तयार होईल. तर पाणी घालून आता आपल्याला हे छान असं फिरून घ्यायचं आहे. तर पाणी घालताना देखील मी मडक्यातलं थंड पाणी घातलेलं आहे.
आता आपण सर्वच वस्तू घातल्या, पण चटणी बनवतो तर चटणीमध्ये मिरचीच राहिली घालायची. तर नंतर 7-8 हिरव्या मिरच्या, तिखटवाल्या मिरच्याच मी घेतल्या, त्या चांगल्या धुवून त्या देखील घातल्या. आणि आता पुन्हा एकदा आपण फिरवून घेऊयात मस्त. तर फायनली आपली चटणी आप्पेसोबत खाण्यासाठी greenchutney तयार झालेली आहे. तुम्हाला जवळून दाखवते, मस्त अशी चटणी झालेली आहे. पाणी एका बाजूला, चटणी एका बाजूला असं झालेलं नाही, कारण आपण त्याच्यामध्ये जो कांदा घातलेला होता त्याच्यामुळे ते मिळून आलेलं आहे. तर चला, इकडे आप्पेची शेवटची बॅच देखील तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपली आप्पे आणि चटणी देखील त्याच्यावर खाण्यासाठी तयार आहे. आता या चटणीला मी एका भांड्यामध्ये काढून घेते. मस्त अशी चटणी आपली तयार आहे. तिखट आणि आंबट अशी ही चटणी आप्पेसोबत छान लागते. मिश्र डाळीचे आप्पे आज आपण केलेले आहेत, त्याच्यामध्ये तांदूळ आणि मिश्र डाळी घातलेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास like, share, subscribe. Thank you.